मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या प्रयत्नावरून बुलढाण्यात शिवसैनिक आक्रमक. मुंबईमध्ये मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर अज्ञात व्यक्तींनी लाल रंग फेकल्याची घटना उघडकीस आली असून त्याचे पडसाद बुलढाण्यात उमटले आहेत. या घटनेचा तीव्र निषेध करत बुलढाण्यातील शिवसैनिक आक्रमक झाले. आज सकाळी शहरातील विविध भागात शिवसैनिकांनी घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी पुतळ्याचा अपमान करणाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. काल रात्री अज्ञात व्यक्तीकडून पुतळ्यावर लाल रंग टाकल्याचा संशय व्यक्त केला जात असून या घटनेमुळे शिवसैनिक संतप्त झाले आहेत. ठाकरे शिवसैनिकांनी ठिकठिकाणी निदर्शने करत प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली. यावेळी कार्यकर्त्यांनी इशारा दिला की जर दोषीवर कठोर कारवाई झाली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचे सांगण्यात येत आहे. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद आरिफ, बुलढाणा.
शिवसैनिकांचं आराध्य दैवत मातोश्री आमचे मीनाताई ठाकरे यांचा पुतळा आहे. त्या रात्री समाजकंटकाने कुठल्या तरी मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल शाई फेकून विटंबना केलेली आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही बुलढाणा जिल्हा जळगाव जामोद तालुक्यातर्फे निषेध केलेला आहे. आणि या शासनाला आपल्या माध्यमातून आम्ही सांगतो की संध्याकाळपर्यंत जर आरोपी अटक झाले नाही तर उद्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये रस्ता रोको व गाव बंद करून उग्र आंदोलन केल्याशिवाय बुलढाणा जिल्हा शिवसेना गप्प बसणार नाही. कारण ज्या ठिकाणी नेहमी 24 तास पोलिसांचा बंदोबस्त असतो, अशा ठिकाणी जर आमच्या मातोश्रीचं कोणी समाजकंटक विटंबना करत असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो आणि शासनाला त्वरित त्याचा अटक करण्याची मागणी करतो व या सर्व घटनेला निष्क्रिय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ राजीनामा द्यावा अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करतो.